नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli artमध्ये. आपण काढणार आहोत दररोजसाठी झटपट काढता येणारी सुंदर अशी फ्रीहँड रांगोळी. इथे मी फेविकॉल बॉटलचा वापर केला आहे रांगोळी काढण्यासाठी. तर ही सुंदर अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा रांगोळी मैत्रिणींनो खूप सुंदर दिसतात अंगणामध्ये. आणि आपला रोजचा प्रश्न असतो की अंगणात आता काय काढायचं आज. रांगोळी काढायला गेल्याच्या नंतर पहिले प्रश्न तोच येतो की आज काय काढायचं वेगळं. तर त्यासाठी ही रांगोळी बघून ठेवा आणि उद्या नक्की ही रांगोळी तुमच्या अंगणामध्ये काढा. खूप सुंदर रांगोळी दिसते ही अंगणामध्ये.
तुम्ही या रांगोळीमध्ये तुमच्या आवडीनुसार रंग भरू शकता. मी रांगोळी प्लेनच ठेवत आहे. मी इथे व्हाईट रांगोळी शेडच देत आहे. तुम्हाला जर त्याच्यामध्ये रंग भरायचे असतील तर तुम्ही नक्की त्याच्यामध्ये वेगवेगळे रंग भरा, रांगोळी सुंदर दिसेल. बघा, नाहीतर अशी पांढरी ठेवली तरी सुंदर दिसते रांगोळी. रांगोळी काढून त्याच्यामध्ये आपण हळदी कुंकू वाहिलं तरी रांगोळी सुंदर दिसेल. नक्की ट्राय करून बघा. मैत्रिणींनो, तुम्ही अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे जे मी नवीन व्हिडिओ अपलोड करत असते ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. बघा, या पद्धतीने एकदम हलक्या हाताने आपण याच्यामध्ये रांगोळी स्प्रेड करायची आहे. बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे. शिवाय सकाळी खूप गडबड असते सर्वांचीच, त्यामध्ये आपण ही झटपट रांगोळी तयार करून घेऊ शकतो. हा जो आपला गोल शेप आला आहे आपण त्याच्या साईडने मस्त डॉट देत आहोत. ते डॉटनं पण बघा किती आपली रांगोळी उठून दिसत आहे. बघा आपली रांगोळी तयार झाली आहे. सुंदर अशी फ्री हँड रांगोळी आहे. रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.